नमस्कार सर.
हा, नमस्कार.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं होतं की 6 तारखेला कुठे कुठे पाऊस पडेल आणि पावसाला कुठे कुठे सुरुवात होणार आहे, तर त्या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे सर. अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहे सर त्या व्हिडिओमध्ये, परंतु अजून देखील भरपूर महाराष्ट्र बाकी आहे, अनेक जिल्हे बाकी आहे, तर काय अंदाज आहे सर?
सुरू झाला ना. सोलापूर. सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा, कोल्हापूर, शिरोळ, त्याच्यानंतर पंढरपूर, इकडं लातूर, बीड, इकडे संभाजीनगर, बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू झालाय.
हो सर, सकाळी सुद्धा पाऊस पडत आहे.
चालू झाला. हो, आणि आता मी म्हणलं ना, आता काल तांबडा आभाळ झाला तर मी एक रील टाकली होती ना काल.
हा सर, तांबडा आभाळ झाल्यानंतर 2 ते 3 दिवसात पाऊस येतोय.
72 तासात येते म्हणून टाकली होती ना.
हो सर.
पण मग आता आजपासून आणखीन ते पाऊस वाढत जाणार आहे.
हो सर, नक्कीच. याचा म्हणजे तारखेवाईज जर सांगायचं म्हणलं, जिल्ह्यावाईज जर सांगायचं म्हणलं तर कसा अंदाज राहील? इकडे पाऊस सुरू झाला सकाळपासून बीड, माजलगाव अशा अनेक कमेंट्स आलेले आहे सर, तर म्हणून म्हटलं.
नाही, आणखीन हे आज उगा सुरुवात होते, आणखीन आता आज रात्रीच्याला पुन्हा वाढणार दुपारनंतर, पण याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे.
हो सर, नक्कीच. आणि काल देखील विजा होत होते सर, म्हणजे कारण की गरमीची लेवल खूप वाढलेली असल्यामुळे.
विजेचं प्रमाण जास्त आहे याच्यात.
हो सर, नक्कीच. हे 12 तारखेपर्यंत चालूच राहणार आणि दुसरा जो मोठा टप्पा आहे तो 13 ते 15 राहणार आहे.
ते ना 18च्या दरम्यान मग जरा जास्त पाऊस पडेल ना.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना खूप मोठा अंदाज दिलेला आहे सर, नक्कीच. आणि रीलच्या माध्यमातून देखील तुम्ही काल सांगितलेलं होतं की तांबडा आभाळ झालेले येत्या 72 तासात नक्कीच पाऊस.